नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की कलाला घ्यायला गेलेला अद्वैत हा एकटाच आलेला असतो, कारण कलाने ठामपणे सांगितलेलं असतं की मी येऊ शकत नाही. त्यानंतर तो घरी येऊन लॅपटॉपवरती काम करत बसलेला असतो. त्याच्या मनामध्ये विचारांचं चक्र सुरू असतं. कलाला घ्यायला गेल्यानंतर त्या दोघांमध्ये निर्माण झालेली जवळीकता आणि खरेने दिलेले उत्तर त्याला आठवत असतं आणि तो म्हणत असतो, कला म्हणालेली असते, आबांच्या सांगण्यावरून तू इथे मला न्यायला आला आहे आणि जोडीने पूजा सत्यनारायणच्या पूजेमध्ये बसायचं म्हटल्यानंतर आपण जोडपं आहोत का? ज्या जोडप्यांमध्ये अगत्यच नाही आहे तर पूजेला बसण्याचा मान त्यांना कसा मिळेल? आणि जरी मिळाला तरी ती पूजा देवापर्यंत पोचेल का? हा देवाचा अपमान नाही आहे का चांदेकर? तुला वाटत नाही आहे का मी घरी यावं म्हणून? जे जोपर्यंत तू बायको म्हणून माझा स्वीकार करत नाही आणि मोठ्या मनाने मला इथून घ्यायला येत नाही सॉरी म्हणून, तोपर्यंत मी येणार नाही, असं सर्व कला ठामपणे म्हणालेले असते. आणि अद्वैतला या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. मी इतकं कन्व्हिन्स करून, इतका फोर्स करून देखील ती आली नाही. शेवटी तिनं तिचं म्हणणं खरं केलं नेहमीप्रमाणे आणि ही नेहमी असंच करत असते, असं कलाबद्दल तो विचार करत थांबलेला असतो. आणि इकडे कलासुद्धा त्याचाच विचार करत असते. कलाला फक्त अद्वैतकडून क्लॅरिटी हवी असते. कला तिच्या ठिकाणी बरोबर आहे. अद्वैत तिथे येऊन म्हणालेला असतो, सत्यनारायणाच्या पूजेसाठी जोडप्यांनी बसायचं आहे, त्यामुळे आबांनी मला इथे पाठवलेलं आहे. ॲक्च्युली सर्वांना माहिती आहे की त्यालाही कला आवडत असते, परंतु तो मान्य करायला तयार नसतो. आणि कलाला याच गोष्टीची क्लॅरिटी हवी असते की याने मला एकदा म्हणावं की माझंही तुझ्यावरती तितकंच प्रेम आहे, मी तुला स्वीकारणार आहे, ॲज अ वाईफ म्हणून मी तुला स्वीकारत आहे. चल तू घरी, I am sorry, आत्तापर्यंत जे काही झालं ते सिरियसली माझ्याकडून नकळतपणे घडलेलं आहे. या गोष्टींची क्लॅरिटी तिला हवी असते आणि अद्वैतला वाटत असतं ही स्वतःचं म्हणणं खरं करते. अद्वैत तिला सॉरी म्हणायला तयार नसतो आणि हिला क्लॅरिटी हवी असते. असं सर्व सुरू असतं.